नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
विवेक हनुमंत काटोळे.
विवेक हनुमंत काटोळे, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा जिल्हा सोलापूर.
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. तर या ठिकाणी शेलगावामध्ये पॉईंट नंबर पंचवीसावा, पहिले चोवीस पूर्ण झालेले आहेत शेलगावामध्ये, फक्त शेलगावामध्ये. आणि आपण हा पॉईंट नंबर पंचवीसावा शेलगावामधला देत आहे आज दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी ह्यांच्या पहिल्या खालच्या शेतामध्ये आपण दोन पॉईंट दिलेले आहेत आणि ह्यांचा वैयक्तिक आज हा पुन्हा तिसरा पॉईंट देत आहे आणि शेलगावामधला पंचवीसावा. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला तीन ते चार झाले क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे पन्नास ते एकशे साठ फूट याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी दीड ते पावणे दोन इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित घ्या पूजा करून.
आलं पाणी, आलं पाणी.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.